परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
दिनांक 3/1/2025 रोजी ठीक सायंकाळी 5 वाजता मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची जलसंपदा मंत्री म्हणून त्या ठिकाणी निवड झाली आणि आपल्या राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवश्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांची आमदारपदी निवड झाली व त्यांना जिल्हा सहकारी बँकेचा महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या वतीने जो पुरस्कार देण्यात येतो बेस्ट चेअरमन म्हणून, ह्या दोन्ही मान्यवरांचा सत्कार समारंभ संध्याकाळी 5 वाजता भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीनं त्या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. मी आपल्या सर्व नागरिकांना, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, महायुतीतील सर्व घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की संध्याकाळी आपण ठीक 5 वाजता ह्या स्वागत समारंभासाठी जो आपण सत्कार ठेवलेला आहे तालुक्याच्या वतीने नागरिक सत्कार, ह्या नागरिक सत्कारासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आपणा सर्वांना नम्र विनंती.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.